तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता दीपकने आता नंदिनी विरोधात साक्ष दिल्यामुळे विक्रम नंदिनीवर खूप रागवतो. तर येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्याला प्रचंड राग येतो. वसुंधराच्या कारस्थानामुळे तिला जे आहे ते पार्थ सोबत जबरदस्तीने लग्न करावे लागलेले असते. काव्या त्या सगळ्यांना सांगू लागते की वसू आत्यांना तुम्ही सगळे जे आहेत ते शिक्षा करणारच, पण मी त्यांना वेगळी शिक्षा करणार आहे. मात्र सगळं उलट झालेलं असतं. दीपक ऐनवेळी खोटी साक्ष देऊन नंदिनीला खोटं ठरवतो. पण मित्रांनो, आता सँडीला शोधलं जातं आणि मित्रांनो, सँडी जो आहे तो सगळ्यांसमोर खरी साक्ष देतो. सँडी म्हणजे ज्यांनी नंदिनीला किडनॅप केलं होतं त्या गाडीचा ड्रायव्हर. आणि मित्रांनो, याचमुळे जे आहे त्याचं त्याने जे सत्य सांगितलं असतं त्यामुळे वसुंधराचा खरा चेहरा सर्वांसमोर येतो मित्रांनो. आणि वसुंधराचा खरा चेहरा सर्वांसमोर आल्यानंतर जे आहे ते मित्रांनो, काव्या तर वसुंधराचा गळाच दाबते मित्रांनो. आणि काव्या खूप चिडलेली असते, कारण की तिला तिच्या वसुंधरामुळे जे आहे ते जीवाचं आणि तिचं लग्न झालेलं असतं. काव्या डायरेक्ट तिचा गळा दाबायला लागते, मारते, खूप डेंजर सगळं आहे ते दाखवलं जातंय.